पाथ फाऊंडेशन हे सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेली आणि संपूर्ण महाराष्ट्रात कार्यरत असलेली सामाजिक संस्था असून या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून वर्षभरात अनेक विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पार्थ फाउंडेशनचे कार्य हे सर्वत्र जोरदार सुरू आहे सध्या पर्यावरणाचे महत्व लक्षात घेऊन पर्यावरणाचे निसर्गाचे संवर्धन व्हावे या अनुषंगाने जनजागृती या दृष्टिकोनातून विविध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना सार्वजनिक पर्यावरणपूरक गणेशोत्सव मंडळ म्हणून पाच फाउंडेशन तर्फे गणेश मंडळांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले राजे शिवाजी मित्रमंडळ बुरुड कोट कोटनाका जय शिवराय युवक मित्रमंडळ कामठा गणेशोत्सव सार्वजनिक देऊळवाडी युवक मंडळ देऊळवाडी श्री गणेशोत्सव मंडळ उरण स्वामी विवेकानंद चौक शिवसेना सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ गणपती चौक उरण या सार्वजनिक मंडळांना पाच फाउंडेशन तर्फे पर्यावरणपूरक गणेशोत्सव मंडळ म्हणून सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले यावेळी मंडळाचे पदाधिकारी हे मोठ्या संख्येने उपस्थित होते चांगल्या उपक्रमाचे आयोजन केल्याबद्दल सर्व गणेशोत्सव मंडळांनी पाच फाउंडेशनच्या सदर उपक्रमाचे कौतुक केले सदर सन्मानचिन्ह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे उरण तालुका अध्यक्ष परीक्षित ठाकूर व इतर पदाधिकारी यांच्या शुभ हस्ते देण्यात आले यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित गटाचे उमेदवार उरण तालुका युवा अध्यक्ष समद भोंगले उरण तालुका सरचिटणीस दिनेश पाटील उरण तालुका उपाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस अमित साहू नागाव पंचायत विभाग अध्यक्ष संदेश मात्रे घारापुरी अध्यक्ष त्रिका पाटील स्वप्नील कुंभार दीपराज ठाकूर भूषण ठाकूर आदी पदाधिकारी कार्यकर्ते हे यावेळी उपस्थित होते